करुणा येऊ दे तुला, आई गे
सांभाळी गे मला, सांभाळी गे मला.
भवानी कोट्यावधी
अपराध पतित मी, कोट्यावधी अपराध पतित मी,
शरण आलो तुला,
शरण आलो तुला, आई गे सांभाळी गे मला, भवानी सांभाळी गे मला, सांभाळी गे मला.
रेणुके लक्ष्मी माता की जय. जरा भजन केल्या बरं वाटतं माणसाला, बरोबर आहे की नाही? जरा म्हणून कलियुगात सांगितलेलं आहे की भजनम कीर्तनम चैव कलियुगे विशेषता. भजन, कीर्तन, नामस्मरण त्याला जास्त सांगितले. पण भजनं कुठली म्हणावी? पारंपरिक म्हणावी. सिनेमातल्या सालीमधली भजनं म्हणून नाही अजिबात, डीजे चाल्यावर म्हणून नाही अजिबात. हे म्हटल्याने एक आपण त्या देवतेला जवळ जात असतो. भजन म्हणून सांगितलेले की भजले प्राणी सांज सवेरे एक माला श्री राम की, जिस माला में राम नहीं है वो माला किस काम की. त्या माळ्यामध्ये जर का राम नसेल तर जप भजन करण्यात पण काही अर्थ नाही अजिबात. म्हणून भजनामध्ये नामस्मरणामध्ये जास्त शक्ती सांगितलेली आहे. तर आता आपल्याला आरती करायची. आता हं? आरती करता कापूर आरती घ्या. मगाशी दाखवली होती कापूर आरती म्हणजे काय असतं ते. त्यामध्ये तांदूळ ठेवा, पंखो फिरवो, पंखो फिरवो, आणि त्यामध्ये एकच कापूर लावा बरं का, दोन दोन कापूर लावू नका. काडेपेटी आहे आपल्या इथं, काडेपेटीने कापूर लावा. सगळ्यांना आरती म्हणता येते, सगळ्यांनी आरती म्हणायची. मराठीमध्ये आरती आहे. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही.
चारी शमले परंतु न बोलले काही, साई विवाद पडता पडलो प्रवाही.
ते तो भक्ता लागे पावस लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी. डाव्या हातामध्ये कापूर आरती घ्या, उजव्या हाताने देवीला कापूर लावा. आता परत कापूर लावू लावू नका, एका कापरात आरती होते. स्वतःला आरती घ्या, आपल्या पत्नीला आरती द्या आणि कापूर आरती खाली ठेवून द्या. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहार
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव
त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम दैव दैव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात्
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे.
लक्ष्मी माता की जय. माता माता की जय. हातामध्ये अक्षता घ्या, फुलं घ्या, लक्ष्मी मातेचं स्मरण करा. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मी रूपेण संस्थिता.
नमस्तस्यै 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 नमो नमः.
बोलो लक्ष्मी माता की जय. लक्ष्मीला फुलं अक्षता वाहा, देवीची प्रार्थना करा. दरवर्षी आमच्याकडनं अशी सेवा घडून देत, नवस बोलू नका पण सेवा घडून दे अशी प्रार्थना करा. सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता,
हरवू नायका मागणे हेची आता.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय.